आता मी आलेलो आहे माझ्या रूमवरती आणि आत्ताच न्यूज बघितली की अक्षय शिंदे एन्काउंटर प्रकरणात पाच पोलिसांवर गुन्हे दाखल करा आणि एस आय टी बसवा. तर मित्रांनो, आता मला या एन्काउंटर बद्दल बोलायचंय. तर पहिले तर एस आय टी बसून काही उपयोग होणार नाही.
एस I Ranjit Kasle यांचा खळबळजनक दावा, वाल्मिक कराड यांचा एन्काउंटरची ऑफर मिळाल्याचा दावा. काय म्हणतात रणजित कासले, पहा सविस्तर माहिती.
सांगतो, ज्याप्रमाणे मला ऑफर दिली होती एन्काउंटरची वाल्मिक कराडच्या, त्यावर मी नकार दिला, म्हणजे एवढं पाप होणार नाही. आणि ते लाईफ टाईमचं एक लमसम अमाऊंटचे ऑफर देतात, म्हणजे दहा करोड, वीस करोड, पन्नास करोड अशी एक ऑफर देतात. तुम्ही बोलाल तेवढी ऑफर असते त्या एन्काउंटरला. आणि तो माणूस कुठेही असेल तर त्याला त्या ठिकाणी बोलावून घेतात. जसं मी सायबरला होतो, सायबरचा आणि इकडला काही संबंध होता का? नाही. पण त्यांना माहित होता की हा माणूस करू शकतो, याच्यामध्ये दम आहे, गट्स आहे. तर मी माझा मोठेपणा सांगत नाही, नाहीतर अजून माझे ते सोडलेले कुत्रे आहेत ना, ते भुकतील माझ्या अंगावर. तर मी काय तो मोठेपणा सोडत नाही. पण मित्रांनो, एन्काउंटर कसा, आता ऐका, एन्काउंटर कसा बोगस केला जातो. तर ते अशी टीम येते एक, जशी चार लोकांची टीम आलेली. पहिले मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि गृह सचिव वगैरे यांची एक बैठक होते, गुप्त बैठक एकदम सिक्रेट ठिकाणी. आणि विचार केला जातो की त्यावर काय करायचं. मग ते ठरवले की त्याच्यानंतर त्यातले एक पाच सहा जणांची दुसरी टीम निवडली जाते, विश्वासू लोक, आणि मग त्या ठिकाणी जातात ते, जसं अक्षय शिंदेच्या ठिकाणी गेले असतील. आणि मग त्या ठिकाणी जाऊन एक टीम तयार करतात, तिथली एक अधिकारी, दोन अंमलदार, म्हणजे तीन अंमलदार, एक हवालदार, असे टीम तयार करतात. आणि त्यांना सांगतात की एक लमसम अमाऊंटची ऑफर देतात, लमसम अमाऊंट देऊन टाकतात, पाच करोड, दहा करोड, वीस करोड, पन्नास करोड, जेवढे तुमच्या सर्व्हिसमध्ये तुम्ही कमवणार नाहीत. आणि तुम्हाला परत खात्यात घ्यायची, इन्क्वायरी करायची, आमचं सरकार आहे, आमचं सरकार येणार आहे, आम्ही तुम्हाला या खात्यातून, आम्ही तुम्हाला चौकशीतून आम्ही तुम्हाला मुक्त करू, असे ते आश्वासन देतात मित्रांनो. आणि अशा प्रकारे बोगस एन्काउंटर घडवून आणतात. आता मला सांगा, तो त्या आरोपीला मित्रांनो अशी बेड्या होत्या हातामध्ये, आणि तुम्हाला माहिती नाही, एक बागदोड असते, बागदोड म्हणजे दोरखंड असतो, दोरीनं असं बांधलेलं असतं हात, पूर्ण हात आणि पाय. तर मित्रांनो, अक्षय शिंदेनी कसा एन्काउंटर केला असेल सांगा बरं. एवढं जर हातकडी आहे आणि जर बागदोड आहे, दोरखंड बांधलेला आहे, तर किती बोगस एन्काउंटर होता.
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. जय महाराष्ट्र.